पाटील मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी हजारो मराठ्यांसह मुंबईत पोहोचले त्यांनी येथील आझाद मैदानावरील आपल्या बेमुदत उपोषणाला सुरुवात केली आहे या ठिकाणी खबरदारी म्हणून हजारो पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आलाय या आंदोलनामुळे मुंबईच्या वाहतूक व्यवस्थेचे तीन तेरा वाजले त्यामुळे पोलिसांनी नागरिकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन केलं आहे दरम्यान मनोज त्यांच्या समर्थकांच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारवरील दबाव वाढलाय मनोज जरांगे यांनी सरकारनं गोळ्या जरी घातल्या तरी मराठा आरक्षण घेतल्याशिवाय मागे न हटण्याचा निर्धार केलाय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यावर सरकारचे काम कुणालाही गोळा घालणार नसल्याचं स्पष्ट केलंय या प्रकरणी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधत म्हणाले सरकारचे काम कुणालाही गोळ्या घालण्याचं नाही हे सर्वसामान्यांचं सरकार आहे सर्वसामान्यांना न्याय देणारे सरकार आहे जे आम्ही दिला ते टीका करणाऱ्यांनी टिकवलं नाही त्यांनी या आंदोलनावरील आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे जेव्हा आम्ही बैठकीला बोलावतो तेव्हा ते, ते बैठकीला येत नाहीत पण बाहेर खूप काही बोलतात समाजाला आपला पाठिंबा असल्याचं सांगत अशी दुटप्पी भूमिका काय कामाची एखादी स्पष्ट भूमिका घ्या मराठा समाजाला न्याय देताना सरकार त्यांच्यावर कोणताही अन्याय करणार नाही मराठा समाजाला न्याय देताना इतरही कोणत्या समाजावर अन्याय करणार नाही विरोधक केवळ निवडणुकीपुरते राजकारण करतात आम्ही लोकांना नोकऱ्या देण्याची दाखवली त्यामुळे विरोधकांना दा आमच्यावर टीका करण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाही असं ते म्हणाले नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच विदर्भ चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल सुद्धा क्लिक करा